हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन आले आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तुम्ही म्हणत असाल बोलता बोलता ठसका का लागला, तर तुम्हाला एक मी लहानपणीची आठवण दाखवते. ही बघा, या आहेत वाटाण्याच्या शेंगा, तुम्हाला माहितीच आहे. तर ह्याच्यामध्ये मस्तपैकी तेल, तिखट, मीठ असं टाकलंय आणि ते भाजायला ठेवलं आणि घरामध्ये एवढी खव झाली आहे की अजून तिकडंपर्यंत पोचायचीच आहे, कारण मी गॅस बंद केला आणि तवा डायरेक्ट गॅलरीच्या बाहेर ठेवला त्याचा वास जायसाठी. पण आता जरासं थंड झालं म्हणून इकडं आणून ठेवलं. तर इकडं आमचं जेवण चाललंय, रिलॅक्स होऊन, पूर्ण रिलॅक्स होऊन जेवण चाललंय बघा आमचं. असं आमच्याकडे पद्धतच आहे अशी जेवण करायची. आणि हे साहेब इकडे ब्लाऊज शिवायला बसलेत, अंड खाऊन बाहेर आले ब्लाऊज शिवायला. माझ्या जागेवर ब्लाऊज शिवणार आहे आता, हाय ना झिंगऱ्या? ए झिंगऱ्या, तुमच्या दोघांपैकी तोच हुशार आहे जास्त तिघांपैकी. पटापटा खाल्लं आणि येऊन चुपचाप झोपला.
कोणती ग?
तुमच्या तिघांमध्ये मग पटापटा खाल्ला आणि येऊन झोपला. तर आता हे मी खाणार आहे मस्तपैकी. आम्ही लहान होतो ना, लहानपणी वाटाण्याच्या शेंगा मी हॉस्टेलमध्ये घेऊन जायचे. खिशामध्ये रोज <clears throat> खिशामध्ये भरून खात बसायचे. माझे पप्पा जेव्हा हॉस्टेलमध्ये मला भेटायला यायचे <clears throat> तेव्हा स्पेशली मी किलोभर वाटाण्याच्या शेंगा घेऊन मागायचे त्यांना. आणि उठता बसता येता जाता ह्या शेंगा मी खायच्या. काय भारी लागतं, कवळ्या कवळ्या असतात तेव्हा तितक्या छान लागते, सांगूच नका. तर आज शिवले मी 2 ब्लाऊज, माझे स्वतःचे शिवले, कारण की माझे भरपूर ब्लाऊज साचले शिवायसाठी. दुसऱ्यांचे शिवता शिवता माझे राहून गेले आणि मग साड्यावर मॅचिंग घालायला भेटतच नाही आहे. साड्या जुन्या होऊन जातात, ब्लाऊज शिवायचे तसेच राहून जातात. म्हणून मी आज वेळ काढला आणि स्पेशल माझे 2 ब्लाऊज शिवून घेतले. काल <clears throat> मोठी आमची जी जोडी आहे माझी जाऊदीर, ते गावाला जाणार होते म्हणून सासूला 3 ब्लाऊज शिवून दिले. ते रात्री <clears throat> मला असं वाटते 11:30पर्यंत मी 3 ब्लाऊज शिवले, 3 वाजतापासूनचे गावाला पाठवून दिले, त्यांनी पाठवले. तर जाऊ द्या, मस्तपैकी ब्लाऊज शिवून त्यांची त्यांना त्यांना पाठवून दिली. सासूबाई तर माझ्यावरती खुश होतील.
तसं पाहिलं तर कोणाच्या सासूबाई 100पैकी 100 गुण सुनेला देत नाही, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्या म्हणजे आमचे काही भांडणं बिंडणं वगैरे असं काही नाही आहे, ते आपण समजून घेतातच आणि आपण पण थोडं समजून घ्यायचं, म्हणजे भांडणाला कारणच राहत नाही. आणि दूर असल्यामुळे भांडण तर तशी सहसा होतच नाही. आणि गावाकडे गेल्यावरती त्यांचा कसं असतं, 4 दिवस सून आली आता 4 दिवस सुनाच्याच हातानं खायचं. हातानं म्हणजे मी भरवून देणार नाही, हाताचं बनवलेलंच खायचं आणि सुनेकडून मस्त भरपूर कामं करून घ्यायची. आणि आम्हाला पण आवडतं, आम्ही जेव्हा सासरी जाते तेव्हा पण आम्ही सगळे कामं करतो. असं नाही की आता मी सकाळी भांडे घासले तर मी रात्री भांडे घासणार नाही, किंवा मी सकाळी स्वयंपाक केला आहे तर मी आता रात्री स्वयंपाक करणार नाही, अशातला काहीच भाग नाही आहे. तिथं गेल्यावरती आपण सून आहोत हे आपल्याला माहिती आहे आणि आपण सगळं करायचं, त्याच्यामुळं मग काही भांडण्याचा विषयच येत नाही. आपला मुद्दा कुठं होता आणि आपण गेलो कुठं? आपला मुद्दा होता शेंगांचा आणि आपल्या बाजूलाच राहिला शेंगा. तर तुम्ही खाल्ल्यात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा अशा शेंगा भाजून. आणि ह्या पाण्यामध्ये उकडलेल्या पण मस्त लागतात बरं का, जशा तुरीच्या शेंगा उकडतात ना मीठ टाकून, तसं ह्या पण शेंगा उकडून खाल्ल्या ना मीठ टाकून त्या पण लई छान लागतात. तर चलो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.